नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी चुरमा लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. यापासून ना तुम्ही मोदकसुद्धा बनवू शकता. हे लाडू बघा जितके दिसायला भारी दिसताय ना तितकेच हे हेल्दीसुद्धा आहे, कारण यामध्ये आपण साजूक तूप वापरलंय आणि महत्त्वाचं म्हणजे साखर न टाकता हे लाडू छान गुळापासून तयार केलेले आहेत. जितके दिसायला भारी दि-, दिसताय ना तितकेच खायला चविष्ट बनून तयार झालेत. अगदी मन तृप्त करतील इतकी भारी रेसिपी आहे. चला मग ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी म्हणजेच एक कप इथे रेग्युलर गव्हाचं पीठ घेतले. त्यानंतर अर्धी वाटी इथे रवा घ्यायचा किंवा दोन ते तीन चमचे रवा असेल तरीसुद्धा चालेल. छान लाडू चवदार खमंग होण्यासाठी तीन ते चार मोठे चमचे यामध्ये बेसन पीठ घातले. त्यानंतर तुपाचं मोहन घालायचंय. साजूक तुपातली चव अतिशय मस्त लागते, त्यामुळे असेल तर साजूक तुपाचा अवश्य वापर करा. मोहन म्हणून यामध्ये घातलंय. तूप सगळं, अ, जे आहे ना ते पिठाला व्यवस्थित लावून घेतलंय. त्यानंतर असा मुटका करून बघायचा, वळल्या गेला की त्यानंतर यामध्ये जरा जरा करून पाणी घालून छान आता याचा जो आहे ना घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. सैलसर अजिबात मळू नका, छान घट्टसर गोळा इथे मळून घ्यायचा आहे. कणिक इथे हे भिजल्या गेलंय, पण हे मला जरासं सुकं वाटत होतं म्हणून थोडंसं पाणी वरतून घातलं आणि छान याचा घट्टसर गोळा इथे मळून घेतलाय. हे पीठ अजिबात मळल्यानंतर भिजत ठेवण्याची गरज नाहीये, ताबडतोब याचे आपण मुटके तयार करून घेऊयात. मुटके बनवणं अतिशय सोपं आहे. तर इथे बघा छोटासा गोळा घ्यायचा, हातावर असा, अ, लंबोत्या आकारामध्ये फिरवायचा आणि त्याचा मुटका करायचा. जसं आपण मुटकळे बनवतो कोथिंबिरीचे, अगदी तसंच त्याला आकार द्यायला हवा. जास्त जाड करू नका, हे टीप मात्र इथे आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर हे पीठ तुम्हाला दाखवते बघा, अगदी तुटते ज्वारीच्या पिठाप्रमाणे, यामध्ये अजिबात लवचिकता नाहीये, त्यामुळेच आपल्याला छान घट्टसर हे मळून घ्यायचंय. आता सर्व मिश्रणाचे असेच इथे मी मुटके तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे. तळण्यासाठी मी इथे तेलाचा वापर करते, पण तुम्ही तुपामध्ये सुद्धा हे तळून घेऊ शकता. पण यामध्ये मी भरपूर साजूक तूप घालणार आहे, त्यामुळे चव काय साजूक तुपातली जाणार नाहीये. आता एक एक करून मावतील इतपत तेलामध्ये मुटके टाकून घेतले आणि छान मध्यम आचेवर मध्यम तापलेल्या तेलामध्ये हलकेसे लालसर होईपर्यंत खमंग आपण भाजून घेणार आहोत, कारण आतमध्ये सुद्धा हे व्यवस्थित तळले गेले पाहिजे, कच्चे राहायला नको. जर आपण वेळ देऊन कमी आचेवर सुद्धा तळले ना तर अजिबात हे तेलकट होत नाही, काळजी करायची नाही. छान मध्यम तापलेल्या तेलामध्ये मध्यम आचेवर वेळ देऊन छान खमंग असं तळून घ्यायचे. तर बघा छान मस्त सोनेरी रंग आलाय. सर्व मुटके तळून झाल्यानंतर थंड झालेत आणि त्यानंतर असे आपल्याला हे चुरून घ्यायचेत. हाताने जितकं शक्य होईल तितके हे आपल्याला चुरून घ्यायचे. गरम असताना चुरू नका, नाहीतर चटका बसेल. तर हे सर्व आता इथे मिश्रण मी असंच तयार करून घेतलेलं आहे. रफ मिश्रण आहे हे. तर मिक्सरला आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय. त्याकरता मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, निम्मं मिश्रण यामध्ये टाकलंय, झाकण लावून आता छान बारीक वाटून घेते.
जितक्या शक्य होईल तितकं बारीक वाटा, कारण कितीही बारीक वाटलं ना तर याला दरदरीतपणा असणारच आहे. मस्त बारीक रव्याप्रमाणे हे तयार झालंय. आता मिक्सर चांगला आहे त्यामुळे व्यवस्थित सर्व कण छान दळल्या गेलेले आहेत. जर यामध्ये मोठे तुकडे राहिलेच तर मोठी चाळणीवर चाळून घ्यायचं आणि जे एक्स्ट्राचे तुकडे राहिले असतील ते पुन्हा वाटून घ्यायचे. सर्व चुरमा इथे तयार झालाय. दुसऱ्या कढाईमध्ये अर्धा ते पाऊण कप तूप घ्यायचं. अगदी अर्धा कप किंवा त्याहीपेक्षा कमी साजूक तूप घेतलं तरीसुद्धा चालेल, पण छान भरपूर साजूक तूप घेतले, मस्त चव येते. आणि यामध्ये छान गोडीसाठी आपल्याला गूळ घालायचा आहे. साखर न वापरता इथे मी गुळाचा वापर करते. तर ह्याच कपने मोजून पाऊण कप गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. जर गोड कमी आवडत असेल, थोडंसं गोड कमी हवं असेल तर अर्धा कप चिरून यामध्ये गूळ घालू शकता. आता गॅसची आच मध्यम आहे, गूळ टाकलाय. त्यानंतर यामध्ये सुक्या मेवाचे तुकडे टाकले, ज्यामध्ये बदाम आहे, काजू आहे आणि बेदाणे आहेत. आता हे मिश्रण आपल्याला कितपत गरम करायचं आहे, फक्त गूळ विरघळेपर्यंत. गूळ विरघळला की गॅस ताबडतोब बंद करायचा. गरम वाफ यातली जाऊ द्यायची, हलकंसं एकदा दोनदा फिरून घ्यायचं आणि ताबडतोब गरम गरम मिश्रण कढाईमध्ये तसंच न ठेवता ह्या मिश्रणामध्ये म्हणजे चुरम्यामध्ये ओतून घ्यायचं. ही टीप इथे लक्षात ठेवा. गूळ जास्त वेळ तुपामध्ये गरम करू नका, नाहीतर त्याचा पाक होऊ शकतो, चिकटसर होऊ शकतं मिश्रण. फक्त गूळ विरघळून घ्यायचं, ताबडतोब चुरम्यामध्ये हे मिश्रण टाकायचं. वेलची पूड टाकलेली आहे गार्निशिंग म्हणून किंवा खमंग चव येण्यासाठी एक मोठा चमचा भाजलेली खसखस घातलेली आहे. तूप वगैरे काहीच न घालता ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे खसखस. आता हे मिश्रण अगोदर गरम आहे ना, तोवर मी छान मिक्स करून घेते. एकदा व्यवस्थित मिक्स केलं की साधारण दहा मिनिटासाठी हे मी असंच ठेवलं होतं, म्हणजे तोपर्यंत यातली गरम वाफ जाईल आणि गुळ आणि तूप छान या चुरम्यामध्ये मुरल्यासुद्धा गेलेलं आहे. तोपर्यंत छान कोमट झालं आहे मिश्रण, हाताला सोसेल इतपत हे गरम आहे. ताबडतोब आता याचे लाडू वळायला घेते, पण त्या अगोदर तुम्हाला इथे मी एक सांगते, सध्या आपण गणपती बाप्पा बसलेला आहे तर नैवेद्य म्हणून तुम्ही मोदकसुद्धा करू शकता. अगदी सहज हा मोदक बनला जातो. तर हा तयार झाला आहे आपला चुरमा मोदक. मोदक बनवायचे असतील तर साच्याचा वापर करून सहज असे मोदक तुम्ही करून घेऊ शकता किंवा लाडू बनवायला सुद्धा सोपं आहे, कारण मिश्रण ओलसर आहे, सहज लाडू वळला जातो. छोटे मोठे आवडेल त्या आकारामध्ये लाडू बनवून घ्या. बघा काय भारी गरगरीत दिसायला अगदी मस्त दिसतोय, एकदम चविष्ट हे लाडू बनवून तयार होतात. दहा बारा दिवस बिलकुल खराब होत नाही, आहे तसेच राहतात. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. गूळ वापरलाय, तूप वापरलाय आणि गव्हाच्या पिठाचे हे लाडू आहेत. खाताना अजिबात चिकटसर लागत नाही, मस्त दरदरीत त्याचं टेक्स्चर आहे. परफेक्ट लाडू बनवून तयार होतात. नैवेद्य व्यतिरिक्त एरवीसुद्धा ही रेसिपी मुलांसाठी करून ठेवू शकता, अगदी पौष्टिक आहे. रेसिपी नक्की करून बघा किंवा कशी वाटली केल्यानंतर हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.